जय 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 भीम, जय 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 भीम, जय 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 भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, क्रांती सूर्य ज्योतिबा फुलेंचा, मौलाना कलाम अब्दुल कलामांचा,
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा
विजय असो.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आहोत आणि आज 18 डिसेंबर, आज अल्पसंख्याक दिवस आहे. जगामध्ये, भारतामध्ये हा दिवस अल्पसंख्याक दिवस म्हणून साजरा केला जातो. अल्पसंख्य म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जैन, बुद्धिस्ट, मुस्लिम, पारसी तसेच अनेक जे काही धर्म आहेत त्या धर्मांना अल्पसंख्याक म्हटलं जातं. भारत हा विविधतेने जरी नटलेला देश असला तरी संविधानाने सर्व धर्म समभाव असं सर्वांना धर्म, आपापला धर्म पाळण्याचा अधिकार दिलेला आहे. त्या अनुषंगाने भारतामध्ये अल्पसंख्याक दिवस साजरा केला जातो. अल्पसंख्याकांचे जे काही न्याय अधिकार असतील, त्यांचे जे काय जगण्याचे अधिकार असतील, ते सगळे अधिकार संविधानाच्या माध्यमातून अल्पसंख्याक म्हणून असं गणलं जातं आणि तो दिवस आज या ठिकाणी साजरा केला जातो आहे. आपण Republican Party of India Sachin Kharat गट यांच्या अनुषंगाने हा दिवस या ठिकाणी साजरा केला जातो. आपण काय सांगाल, हा दिवस कशा प्रकारे साजरा करत आहात आणि आपलं काय नाव आहे, कोणत्या पदावर आहे?
माझं नाव हकीक अहमद खान आहे. मी RPI Sachin Kharat गटाचा पुणा शहर अल्पसंख्याचा अध्यक्ष आहे. आज अल्पसंख्याचा दिवस आहे. मी सगळ्यांना ह्याची शुभेच्छा देतो आहे अल्पसंख्याच्या दिवसाचा.
या ठिकाणी सचिन खरात गटाचे राजाभाऊ कांबळे आहेत, जे पुणे शहर अध्यक्ष आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया की आज अल्पसंख्याक दिवस या ठिकाणी साजरा करताय तर कशा प्रकारे करताय, काय सांगाल या दिनानिमित्त?
आज आपण अल्पसंख्याक दिन साजरी करत असताना प्रथम RPI Sachin Kharat गटाच्या वतीने महामानव, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून, त्यांना वंदन करून, त्यांनी दिलेल्या घटनेच्या सगळा वेळोवेळी उपयोग होत असताना त्यांना नमन करून आज हा आम्ही अल्पसंख्याक दिन साजरा करण्याचं ठरवलेला असताना आज हा साजरा करत आहोत. सर्व आमचे कार्यकर्ते या ठिकाणी हजर आहेत. तुम्ही मगाशी बोलल्याप्रमाणेच की अल्पसंख्याक सर्व धर्मांना, सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन बाबासाहेबांनी प्रत्येक माणसाला माणसाच्या जीवनाचा हक्क, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा हक्क जो संविधानामार्फत दिला जातो आहे, दिलेला आहे, जो आत्ताच्या ह्या परिस्थितीमध्ये काही मनुवादी वृत्ती आपापसातमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करत आहात, प्रत्येक जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा वेळेस हा अल्पसंख्याक दिन सर्वांनी मिळून एकत्र मिळून साजरी करणं ही फार मोठी काळाची गरज आहे. आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही सचिन भाऊ खरात यांच्या नेतृत्वाखाली RPI Sachin Kharat गटाच्या वतीने हा दिन असा साजरा करत असतो. कारण की आमचा पक्ष सचिन भाऊच्या नेतृत्वाखाली, सचिन भाऊच्या मार्गदर्शनाखाली हा आमचा पक्ष आंबेडकरवादी पक्ष, बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेला पक्ष असून छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, क्रांतिसूर्य ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांचे विचार घेऊन चालणारा आंबेडकरवादी चळवळ पुढे नेणारा पक्ष आहे. त्यामुळे मी सर्वांना माझ्या पक्षाच्या वतीने आणि आमच्या संघटनेच्या वतीने सर्वांना विनंती करतो की सर्वांनी एकजूट होऊन येणाऱ्या काळामध्ये जो लढा आपल्याला द्यायचा आहे, आत्ताच एक विषय जो झाला एक 4-5 दिवसापूर्वी परभणीमध्ये, त्याच्यानंतर बीडमध्ये झाला, या सगळ्या विषयाला अनुसरून आपल्याला एकत्र येणे ही फार मोठी काळाची गरज आहे. बाबासाहेबांच्या संविधानातून आपल्याला जी ताकद दिलेली आहे ती ताकद आज रस्त्यावरती येऊन पूर्ण मनुवादी वृत्तीच्या लोकांना दाखवण्याची गरज आहे. एवढंच आव्हान मी सर्व समाजाला, सर्व अल्पसंख्याकाच्या समाजाला करतो की आपण सर्व एकत्र आलो तर 100% क्रांती ही होणार. 100% याच्यामध्ये आमच्या मनामध्ये कुठलंही दुमत नाही आहे. जय हिंद, जय भारत, नमो बुद्धाय.
फिरोज मुल्ला आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की अल्पसंख्याकांचा हा दिवस आपण कशा प्रकारे साजरा करतो आणि काय त्यांच्या समस्या आहे आणि त्याच्यावर कशा प्रकारे पुढे गेलं पाहिजे.
खरं तर Republican Party of India Sachin Kharat गट यांच्या वतीने आज अल्पसंख्याक दिवस साजरा होत असताना त्यांचं मी खरंच मी एक अल्पसंख्याक समाजाचा कार्यकर्ता म्हणून, एक घटक म्हणून मी आदरणीय नेते सचिन खरात यांचं मी कौतुक करतो, अभिनंदन करतो की त्यांनी हा दिवस तरी साजरा केला. परंतु सरकारमध्ये जे बसणारी जी लोकं आहेत त्या लोकांनी आज अल्पसंख्याक दिवस असतानासुद्धा तो साजरा करण्याचं धाडससुद्धा दाखवलेलं नाही आहे. ह्याचा मी त्या ठिकाणी जाहीर निषेध करतो, कारण जागतिक लेवलचा अल्पसंख्याक दिवस आहे आणि अल्पसंख्याक समाजाचे हक्क आणि अधिकार हे समजून सांगणं हे सरकारचं कर्तव्य आहे, परंतु सरकार ह्याच्यामध्ये कमी पडतं आहे आणि म्हणून अल्पसंख्याक समाजाचा विकास होत नाही. आदरणीय मोदी साहेब हे देशाचे पंतप्रधान आहेत. ते नेहमी बाहेर जाऊन म्हणतात की मैं भारत को महासत्ता बनाना चाहता हूँ. तर माझं म्हणणं असं आहे, जर आपल्या शरीराचं एक बोट जरी तुटलं तर ते अपंग म्हणून ग्राह्य धरलं जातं. पण ह्या देशामध्ये अल्पसंख्याक समाजाचा जर विकास नाही झाला तर हा देश जागतिक लेवलला अपंग म्हणून ग्राह्य धरला जाईल. म्हणून आदरणीय नरेंद्र मोदी साहेब असतील, आदरणीय आत्ता नवीन मुख्यमंत्री झालेले देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आदरणीय अजितदादा साहेब असतील उपमुख्यमंत्री, आदरणीय दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, ह्यांनी खरं तर अल्पसंख्याक समाजाला सोबत घेऊन यांचा विकास केला पाहिजे, तरच अल्पसंख्याक समाजाचा मोठ्या प्रमाणात विकास होईल आणि हा महाराष्ट्र आणि हा देश एक दिवस महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अल्पसंख्याक दिवस साजरा करणं ही काळाची गरज आहे. म्हणून मी पुन्हा एकदा Republican Party of India Sachin Kharat गटाचं पुन्हा मी अभिनंदन करतो की कमीत कमी आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार अर्पण करून पुणे शहराचे अध्यक्ष राजाभाऊ कांबळे, माझ्यासोबत संदीप आमचे शेंडगे पॅन्थर आर्मीचे शहराध्यक्ष आणि सर्व खरात गटाची टीम आणि मी सुद्धा फिरोज मुल्ला आज या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि आम्ही तो दिवस साजरा केला. त्याबद्दल मी पुन्हा सचिन खरात गट RPIचं मी अभिनंदन करतो आणि थांबतो. जय भीम, सलाम अलैकुम.
तर अशा प्रकारे सचिन खरात RPI गटातर्फे या ठिकाणी हा दिवस या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. मी निलेश चव्हाण, पुण्यावरून. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.